महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे पूरसदृश परिस्थिती तयार झाली असून धरणाच्या पाणीसाठ्यातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात महापुराची परिस्थिती तयार झाली असल्यामुळे टेंभू उपसा सिंचन योजनेतून ओव्हरफ्लोचं पाणी दोन दिवसात माण नदीत सोडण्यात येणार असल्याची माहिती शेकाप नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली आहे. विस्तारित टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाविषयी पुणे येथील सिंचन भवन येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीवेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, प्रभाकर देशमुख यांच्यासह सिंचन भवनामधील अधिकारी, शेतकरी बांधव उपस्थित होते. या बैठकीमध्ये राज्यात पूरसदृश परिस्थिती तयार झाल्यामुळे सर्व उपसा सिंचन योजना त्वरित सुरू करून ओव्हरफ्लोचं पाणी टेंभू उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागात सोडावे अशी आग्रही मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी लावून धरली होती. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या आग्रही मागणीमुळे टेंभू ओव्हरफ्लोचं पाणी एक दोन दिवसात दुष्काळी भागात सोडण्यात येणार असल्यामुळे माण नदीत पाणी तयार येणार आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यात शेतातील जळून जाणारी उभी पिके वाचणार आहेत. पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. तसेच राज्यामध्ये जुनोनी येथील पाणी वापर संस्थेचा नावलौकिक आहे. प्रत्येक मोटारीला मीटर असताना व वेळेवर पाणीपट्टी भरली जात असताना सुद्धा कालवे फोडले म्हणून जुनोनी भागात भा राजकीय दबावापोटी चुकीच्या पद्धतीनं गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदरचे गुन्हे मागे घेण्याची मागणीही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. यावेळी संबंधित गुन्हे मागे घेऊ असे आश्वासन अधिकाऱ्यांकडून देण्यात आले. त्याचप्रमाणे तसेच उजनी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. पावसामुळे सद्य परिस्थितीत शंभर टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या ओव्हरफ्लो पाण्यातून पंढरपूर तालुक्यातील उपरी, भंडी शेळगाव, पळशी, सुपली, वाडी कुरोली, शेळके शेळवे, केसरकरवाडी बंधारे व साठवण तलाव पूर्ण क्षमतेनं भरून मिळावेत अशी मागणी यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली होती. त्यास संबंधित अधिकाऱ्यांकडून होकार मिळाला असल्यामुळे उपरी, भंडी शेळगाव, पळशी, सुपली, वाडी कुरोली, शेळवे, केसरकरवाडी बंढा ब बंधारे ब लवकरच भरून देण्यात येणार असल्याचं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय. विस्तारित टेंभू योजनेमध्ये बुद्धेहाळ, चोपडी, हातीद, पाचेगाव खुर्द, सोमेवाडी, बंडगरवाडी, अजनाळे, लिगाडेवाडी, चिनके अंशतः, खवासपूर, लोटेवाडी, जुनी व नवी मंगेवाडी अंशतः, सोनलवाडी, वझरे, डोंगरगाव, हनुमंतगाव, हटकर मंगेवाडी, मानेगाव, काळूबाव काळूबाळूवाडी, गुणापाचीवाडी आदी गावांचा समावेश करून या गावातील सिंचन योजनांची कामे लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली आहे.